पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील कामोठे शहराचा पाणी प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि भाजपाचे कामोठे शहर अध्यक्ष विकास घरत यांनी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची भेट घेतली. कामोठे प्रश्नावरती आपण लक्ष द्यावे आणि हा प्रश्न तातडीने मार्गी लावा अशी मागणी यावेळी विकास घरत यांनी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे केली. काय प्रतिक्रिया आज कामोठे प्रश्नावरती आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची आपण भेट घेतलेली आहे, काय प्रश्न आहे आणि सिडको प्रशासन तो कसा मार्गी लावणार आहे?
नक्कीच आपण बघितलं असेल की आपण एक दहा पंधरा दिवस एक सिडकोवर धडक मोर्चा नेला होता की कामोठ्याची समस्या पाण्याची अद्यापही सुटली नव्हती. त्यासाठी वेळोवेळी आपल्या भारतीय जनता पार्टी कामोठा मंडल याच्या वतीनं आपण वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. पण अद्यापसुद्धा कामोठ्याची परिस्थिती जशी हवी आहे तशी सुदृढ झालेली नाही. त्यासाठी आपण आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांची भेट घेतली की जेणेकरून जो सिडकोचा ढसाळ कारभार आहे, जे अधिकारी ज्या पद्धतीत सिडकोची मुवमेंट असेल किंवा जो कार्याकडे दुर्लक्ष करत आहेत त्याच्यावर योग्य पद्धतीत कारवाई होऊन येणाऱ्या काळात कामोठ्याचा जो प्रश्न आहे तो योग्य पद्धतीत मार्गी लागून जी आमची अपेक्षा आहे ती चाळीस ते पंचेचाळीस ते पन्नास एम एल डी पाणी मिळावं कामोठ्यासाठी ती पूर्ण व्हावी, यासाठी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी आम्ही एक भेट घेतली आणि येणाऱ्या काळात आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सिडकोला एक मीटिंग लावून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.